सरकारचा गॅस दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा, गॅस दरवाढ करणाऱ्या भाजप भाजप सरकार, गॅस दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा, गॅस दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा, अरे लाडक्या बहिणींना फसवणाऱ्या भाजप सरकारचा.
केलेला आहे काँग्रेसच्या.
आज आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की गॅस दरवाढ काल झाली, पण त्याच्या अगोदर पेट्रोल दरवाढ, डिझेल दरवाढ, वीज दरवाढ, या सगळ्या दरवाढी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी महागाई थोडक्यात वाढलेली आपल्याला दिसून येईल. सगळ्यांचं बजेट या ठिकाणी कोलमडलेलं आहे आणि जनतेला महागाईच्या खोल दरीमध्ये ढकलून देऊन हे सरकार अदानी आणि अंबानींचे केस तुम्हाला खिसे भरताना दिसत आहे. रस्त्यावरची लढाई काँग्रेस आज जनते जनतेचे प्रश्न हातामध्ये घेऊन रस्त्यावर उतरण्याची काँग्रेसची जी पूर्वपरंपरागत परागत या ठिकाणी पूर्व जी भूमिका आहे ती आम्ही या ठिकाणी आज उतरवतोय आणि काँग्रेस जनतेचे प्रश्न घेऊन कायमपणे रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायला मिळेल आणि असाच लढा आम्ही शेवटपर्यंत देणार. जोपर्यंत जनतेचे प्रश्न हे सोडवत नाहीत, जोपर्यंत जनतेची या ठिकाणी फसवणूक थांबली जात नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करणार. ही काँग्रेसची या ठिकाणी भूमिका आहे. महिलांना न्याय मिळवून देण्याचे, जनतेला न्याय मिळवून देण्याची आमची भूमिका आहे.